गरूडझेप अकॅडमीचे संचालक आपले प्राध्यापक निलेश सोनवणे सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. जोरदार टाळ्या वाजवतात.
आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित असे आपले ब्रांच हेड, सर्व शिक्षक वृंद आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या प्रजासत्ताक दिनाचा जो विशेष असा या ठिकाणी महोत्सव आपण साजरे करतोय, या महोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांना माहितीच आहे की आजच्या या प्रजासत्ताकचा जो सूर आहे, जे संविधान आहे, या संविधानाची आजची ही ख्याती आपल्या सर्वांच्या हृदयात बसलेली आहे. याचं प्रतीक चालण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून आणि एक विश्वासाचं नातं तयार करण्याचं काम या दिवशी झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आपण काम करतो हे भारत देशाचं ऐक्याचं काम आहे, भारत देशाला एकोपा ठेवण्याचं काम आहे. भारत देशासाठी काय करायचंय, कशाचं उदाहरण आहे, मी काय करणार आहे, याचं एक व्यक्तिमत्व सांगणारं आजचं संविधान आपल्याला शिकवतो की भारत देशामध्ये मला काय करायचंय आणि कशा पद्धतीची तयारी करायची आहे आणि मी या देशासाठी काय करणार आहे, याचा एक संगम घडून आणण्याचं काम संविधानाने केलेलं आहे. आज विद्यार्थी मित्रांना एकच सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस आपण या संविधान रूपी मार्गातून चालत असतो, बोलत असतो, काम करत असतो, काम करत असताना एकच लक्षात ठेवायचं आहे की मला काहीतरी भारत देशासाठी करायचंय, मला ह्या माझ्या मातृभूमीसाठी काहीतरी करायचंय. ज्या ज्या वेळेस मी कामाची ख्याती वाढवतो, ज्या ज्या वेळेस माझं काहीतरी देणं लागतं, त्यावेळेस मी त्यावेळेस उतरलं पाहिजे, ते काम माझ्या हातात घेतलं पाहिजे. आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सर्वांना आज वेगवेगळं रूप दिसतं, सगळ्यांना वेगवेगळी जात दिसते, सगळ्यांना वेगवेगळ्या कल्पना दिसतात, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोपा ठेवणं ही सगळ्यात महत्वाची संविधानाची ख्याती आहे. संविधानाने एकच शिकवलेलं आहे. आज सर्वजण कोणी कोणी काय करतं माहिती का? कोणी म्हणतं रंग माझा लाल, कोणी म्हणतं रंग माझा पिवळा, कोणी म्हणतं रंग माझा हिरवा, कोणी म्हणतं रंग माझा निळा. या रंगामध्ये आपण सर्वजण गुंफलेलो आहोत. या रंगामध्ये आपण सर्वजण वेगवेगळ्या मार्गावर चालण्याचं काम करतोय. मला एकच सांगायचंय, या सर्व रंगाला आज एकत्रित करून याच्यावरती चुना मारण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कारण ज्या वेळेस मी माझा रंग एकच आहे, तो रंग माझा माझा मानवतेचा रंग आहे. माझा रंग एकच आहे, माझा रंग विश्वासाचा आहे. माझा रंग एकच आहे, जो माझं काम हातामध्ये आलेलं आहे ते काम करण्याचा रंग आहे. माझा रंग एकच आहे की मी ज्या पण कास्ट आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब है भाई भाई, या सब एकत्रित करण्याचं काम आणि एकत्रित चालण्याचं काम जर कोणी शिकवत असेल तर तो संविधान शिकवतोय. आणि या संविधानाच्या माध्यमातून आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त हे सर्वजण जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना एकच विनंती आहे की ज्यासाठी आपण हे काम करतोय, ज्यासाठी माझा जन्म झालेला आहे, माझ्या आईवडिलाची अपेक्षा उपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी माझा जन्म झालेला आहे, ती मी नक्की पूर्ण करेल. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण सर्वजण सकाळपासून या ठिकाणी या थंडीमध्ये बसलेलात. मी या प्रजासत्ताक दिनाच्या या सर्व विद्यार्थी मित्रांना शुभेच्छा देतो आणि या शिक्षक वर्गांना सुद्धा शुभेच्छा देतो. गरुडझेप परिवारात जो जो सदस्य असेल यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आज जसं तुम्ही प्रसन्नित आहात, आज तुम्हाला एक अंगामध्ये एक हर्ष आणि रोम तुमच्यामध्ये जागलेला आहे, ज्या पद्धतीचं वातावरण आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय, हेच वातावरण आपल्याला कायम ठेवायचंय. एका दिवसापुरतं संबंधित न राहता आपल्याला येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये, येणाऱ्या प्रत्येक दिवसामध्ये, येणाऱ्या प्रत्येक महिन्यामध्ये ज्या ज्या गोष्टीसाठी माझा या ठिकाणी हातभार लागणार आहे, ज्या ज्या गोष्टीसाठी मला काम करायचंय, तेव्हाच आपण सक्सेस होणार आहे. आजच्या दिवसासारखं वातावरण हे माझ्या रोमारोमामध्ये भरलेलं पाहिजे. आज काय झालेलं माहिती का? ज्यावेळेस 15 ऑगस्ट येतो, ज्यावेळेस एखादी जयंती येते, ज्यावेळेस एखादा प्रजासत्ताक दिन येतो, त्याच दिवशी आपल्याला वाटतं की मी असं काम करावं, मी तसं काम करावं. पण ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेवढ्याच दिवसापुरतं वाटतं. पण मला तरी वाटतं की ज्या दिवशीची वेळ आहे तशीच वेळ कायम असावी, जेणेकरून माझ्या या पूर्ण या जीवनामध्ये एक वेगळा असा उत्साह भरलेला असावा आणि तो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आपल्याला करायचा आहे. आझादीचं सूर ऐकतो, सत्य आणि न्यायाचा पाठ घेतो. आझादीचा सूर ऐकतो, सत्य आणि न्यायाचा पाठ घेतो, देशभक्तीचे दीप जलवतो, भारत माता की जय बोलतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
या ठिकाणी खूप असं मार्गदर्शन आपले आदर्श निलेश सोनवणे सरांनी केलंय. सर्व रंग एकत्र करण्याचं काम या ठिकाणी संविधान करतो. तर या.